ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. हिंगोली येथे स्पर्श कुष्ठरोग जनजागृतीपर अभियान अंतर्गत भव्य कुष्ठरोग रॅलीचे आयोजन. आरोग्य विभाग, राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम, जिल्हा हिंगोली यांच्या वतीने आज दिनांक 30 जानेवारी रोजी महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान अंतर्गत स्पर्श कुष्ठरोग जनजागृतीपर विद्यार्थ्यांची रॅली शहरातील गांधी चौक येथून काढण्यात आली. या रॅलीला प्राचार्य, जिल्हा रुग्णालय हिंगोली, डॉक्टर मंगेश टेहरे यांच्या हिरवी झेंडी दाखवण्यात आली. सदर रॅली महात्मा गांधी चौक, इंदिरा गांधी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जिल्हा सामान्य रुग्णालय येथेपर्यंत रॅली काढण्यात आली. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कैलास शेळके, सहाय्यक संचालक कुष्ठरोग डॉक्टर सुनील देशमुख, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर देवेंद्र जायभाय, जिल्हा विस्तार माध्यम अधिकारी मारोतराव पोले, मंचक पवार, वर्षा खंडारे, अंजली मठपती, पंढरीनाथ जटाळे, रवींद्र भालेराव आदींची उपस्थिती होती. स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान अंतर्गत 30 जानेवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अंतर्गत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती सहाय्यक संचालक कुष्ठरोग डॉक्टर सुनील देशमुख यांनी दिली आहे. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
आज 30 जानेवारी, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीच्या दिनानिमित्त आपण हा दिवस कुष्ठरोग निर्मूलन दिवस म्हणून साजरा करत असतो. आपल्या जिल्ह्यामध्ये आपण आजच्या दिवसापासनं येत्या 15 फेब्रुवारीपर्यंत कुष्ठरोगाबाबतचा जो काही समाजामध्ये गैरसमज आहे, या आजाराबाबत जी शास्त्रीय माहिती आहे, उपचार आहेत, लक्षणे आहेत इत्यादी सर्व जनजागरणपर कार्यक्रम विविध स्तरावर, जसे की ग्रामपंचायत, शाळा, अंगणवाडी या सर्व स्तरावर विविध प्रकारच्या माध्यमातून, विविध प्रकारच्या प्रसिद्धी माध्यमातून या कार्यक्रमाची जनजागृती करणार आहोत, जेणेकरून समाजामध्ये या आजाराबाबत असलेले गैरसमज दूर व्हावेत आणि या आजाराने पीडित जे जर कोणी असतील तर त्यांना आपल्या शासकीय ज्या सुविधा आहेत आणि उपचार आहेत हे 100% देण्याच्या करिता पूर्ण जिल्ह्यातील आरोग्य विभाग हा आज पासनं 15 फेब्रुवारीपर्यंत जिल्ह्यामध्ये कार्यरत असणार. जनजागरण रॅली.